नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इंद्रा जोरजोरात मुक्ताला आवाज देत असते तेव्हा ती म्हणते, काय झालं मम्मी, तुम्ही मला आवाज देत होतात का? तेव्हा इंद्रा एका श्वासामध्ये पटापट बोलू लागते की काय ग, कुठे आहे तू, मला सगळी कामं करायला लागत आहे, झालं का ते काम, घरामध्ये एवढं कार्य आहे, लकी कुठे, मिहीर कुठे, आणि त्या सागरला पण कळत नाही किती वेळ दरवाजा करून बसणार आहे, असं ती जोरजोरात बोलू लागते. तेवढ्यात मात्र आता मुक्ता म्हणते, हो हो सगळं झालं आहे, तुम्ही शांत व्हा. तेवढ्यातच आता सागर पण बाहेर येतो आणि तो म्हणतो, मी फोन लावतो आहे, तू जरा शांत राहा आई, किती टेन्शन घेते आहे. तेवढ्यात मुक्ता म्हणते, मी पण त्यांना हेच सांगायचा केव्हापासून प्रयत्न करते आहे. आणि आता ती म्हणते, अजून पाहुणे पण आले नाही. इतक्यातच सागर म्हणतो, नाही नाही पाहुणे आले आहे, मला मेसेज आला आहे. आणि तेवढ्यातच आता लगेच इंद्रा म्हणते, बघ आले ना पाहुणे, आता तू ओवाळायला घ्यायचं आहे त्याला. आणि तेव्हा मात्र मुक्ता मनाशी विचार करते, स्वामी आज सगळं काही व्यवस्थित होऊ द्या. त्यानंतर मात्र आता दरवाजाची बेल वाजते आणि स्वाती म्हणते, मी जाऊन बघते. आणि स्वातीने दरवाजा उघडल्यावर मात्र तिथे अभिषेक असतो आणि आता लगेचच इंद्रासुद्धा तिथे येते. त्यानंतर मात्र आता इंद्रा मुक्ताला आवाज देते त्याला ओवाळण्यासाठी. आता मुक्ता मात्र बाहेर येऊन अभिषेकला ओवाळते आणि ती मनातल्या मनात म्हणते, आज जरी तू मानाने आत आला असेल ना तर मात्र जाताना तुला धक्के मारूनच काढणार आहे, हे लक्षात ठेव डॉक्टर अभिषेक केळी, असं ती मनाशी म्हणते. दुसरीकडे इंद्रा स्वातीला म्हणत असते की काय हे एकटेच कसे काय आले, यांचे आई बाबा बाकी कोणीच कसं आलं नाही. तेव्हा स्वाती म्हणते, आई तू थांब जरा, शांत हो, आपण बघूया काय आहे ते. आणि आता तात्पुरतं ती इंद्राला शांत करते. दुसरीकडे आता मुक्ता रागामध्येच अभिषेकला ओवाळत असते. त्यानंतर मात्र ओवाळून झाल्यानंतर आता इंद्रा म्हणते, या घरामध्ये या. तेवढ्यातच आता अभिषेक डावा पाय पुढे टाकतो. इतक्यातच इंद्रा जोरात ओरडते, अहो डावा नाही उजवा पाय आधी टाकायचा असतो. तेव्हा मात्र अभिषेक त्याचा उजवा पाय पुढे टाकतो आणि घरामध्ये येतो. त्यानंतर सगळेजण या या म्हणतात आणि मुक्ता मात्र तिथेच उभी राहते, कारण की आता तिला हे अभिषेकचं वागणं काही पटत नसतं. दुसरीकडे मात्र सगळेजण हॉलमध्ये बसतात तेव्हा एकमेकांशी बोलत असतात. तर आता हिंमत करून इंद्रा आणि सागर त्याला विचारतात, म्हणजे तुम्ही एकटे दिसता आहे ना म्हणून विचारतो, तुमचे आई-बाबा खाली पार्किंगमध्ये आहे का, गाडी वगैरे पार्क करता आहे का? लगेचच अभिषेक म्हणतो, खरं तर इंद्रा मावशी मला तुमची हीच गोष्ट खूप आवडते, तुम्ही किती भोळे आहात ना. खरं तर त्यांना हे लग्न मान्य नाहीये, पण तुम्ही काळजी करू नका, जास्त दिवस त्यांचा राग माझ्यावर टिकून राहणार नाही, ते लग्नापर्यंत नक्की तुमच्यासमोर असतील. आणि आता मात्र इंद्राला त्याच्या ह्याही शब्दांवर भरोसा बसतो आणि ती म्हणते हरकत नाही. आणि त्यानंतर आता सगळेच जण पुन्हा गप्पा मारू लागतात. तेवढ्यातच आता मिहीर म्हणतो, सॉरी बरं का, जरा तुमच्यावर नजर वगैरे ठेवली आणि असं म्हणून तो आता अभिषेकची माफी मागू लागतो. तेवढ्यातच आता अभिषेक म्हणतो, हरकत नाही, होता असं मी केलं तुम्हाला माफ केव्हाच. तरीसुद्धा आता इकडे मुक्ता आणि लकी आणि त्यानंतर मिहीर यांच्या मनामध्ये मात्र गोंधळच सुरू असतो. इकडे अभिषेक मात्र एकापेक्षा एक कारणं देतच असतो आणि त्या सगळ्या कारणांवर इंद्रा आणि त्यानंतर सागरला विश्वास बसतच असतो. दुसरीकडे मात्र आता मिहीरने मात्र त्याची माफी मागितल्यानंतर आता त्याला सांगू लागतात की चला ना आपण जरा फोटोज वगैरे काढूया असं म्हणून अभिषेकला आता लकी आणि मिहीर ओढत नेतात आणि फोटोज वगैरे काढायला लागतात. त्यानंतर सेल्फी वगैरे काढू लागतात आणि आता तुम्हाला आम्ही मिठाईसुद्धा खाऊ घालणार आहे असं म्हणतात. तेवढ्यात आता मुक्ताला सांगतात आणि तेवढ्यातच तिच्या पाठोपाठ मिहीर आणि लकीसुद्धा जातात. किचनमध्ये मात्र आता त्यांचा तोच विषय सुरू असतो. वहिनी तुला माहिती आहे ना नक्की आज हे सगळं बाहेर पडेल ना? तर तेव्हा ती म्हणते मला शंभर टक्के खात्री आहे त्याची बायको इथे येईल. त्यानंतर ती म्हणते आणि जरी असं नाही झालं तर प्लॅन बी तयार असेल. इकडे सावनी मनाशी म्हणते एकटीकडनं झालं नाही म्हणून या दोघांना आता तू हाताशी घेतलं आहे का, असं म्हणून ती मनाशी हसू लागते. दुसरीकडे मात्र आता मिहिकाला मिहीरची खूप आठवण येत असते म्हणून ती त्याचा फोटो कंटिन्यू मोबाईलमध्ये बघत असते आणि त्याचा फोटो बघून तिला पुन्हा आठवणी आठवत असतात की मिहीर आत्ता तिला भेटला होता आणि तो तिला म्हणत होता कॉंग्रॅच्युलेशन, तू आई होणार आहे म्हणून. इतक्या दिवस खरंच आपण भूतकाळामध्ये जगत होतो आणि आता आपल्यामध्ये असं काही राहिलं सुद्धा नाहीये. तू आता तुझ्या आयुष्यात पुढे निघून गेली आहे आणि मी सुद्धा माझा रस्ता बदललेला आहे. तेव्हा हे बोलणं मिहिकाला आठवल्यावर मिहिका म्हणते तुला काय सांगू मी, हे बाळ तुझंच आहे, पण जेव्हा तुला हे कळेल ना तू आनंदाने वेडा होशील आणि पुन्हा सगळं विसरून मला एक्सेप्ट करशील. पण माझ्या मनात भीती आहे, हे सगळं मी आपल्या फॅमिलीसाठी करते आहे आणि अशा विचारात ती असते. तेवढ्यात तिच्या खांद्यावर मिहीरचा हात असतो आणि त्याला बघताच आता ती प्रचंड रडू लागते आणि म्हणते मिहीर मा तुला कसं कळलं की मला तुझी गरज होती? तेव्हा मिहीर म्हणतो मला माहिती आहे ना आणि माझी मिहू कधीच चुकू शकत नाही असं म्हणून तो तिला प्रेमाने जवळ घेतो. इकडे मात्र मिहिकाही जोरजोरात रडू लागते की हो ना आणि तुला माहिती नाही की खरंच काय घडलं होतं. आणि तेव्हा मिहीर म्हणतो ठीक आहे आता सगळं जाऊ दे, आता व्यवस्थित झालं आहे ना. त्यानंतर मिहिका पुन्हा त्याच्याजवळ जाते आणि इतक्यातच हा तिचा भास आहे हे तिला जाणवतं, त्यामुळे ती पुन्हा भानावर येते आणि रडतच खाली बसते. त्यानंतर ती म्हणते की मी आज मिहीरला फोन करून सांगते. ती फोन लावणार इतक्यातच तिच्या मनामध्ये शंका येते की आज कोमलचा साखरपुडा आहे, त्यामुळे कदाचित त्यांच्या घरी खूप गर्दी असणार आहे, कारण आता हे त्यांच्या घरचंच कार्य झालं म्हणून ती त्याला फोन लावायला टाळते. दुसरीकडे मात्र आता मुक्ताच्या मनामध्ये विचार सुरूच असतो. इतक्यात आता गुरुजीसुद्धा आलेले असतात आणि आता मुक्ता म्हणते बापरे गुरुजी पण आले, जर ह्याची बायको वेळेत आली नाही तर गोंधळ होईल. त्यानंतर स्वाती मात्र सावनीला कोमलची तयारी झाली का नाही हे बघण्यासाठी आत पाठवते आणि इकडं मुक्ता मात्र काळजीतच असते. त्यानंतर आता अभिषेकला आता बाजूला घेऊन सगळेजण त्याला मिठाई वगैरे भरू लागतात आणि तेवढ्यातच त्याच्यासोबत सेल्फी वगैरे काढू लागतात. तेव्हा सागर म्हणतो, हे सगळं नंतर करूया. तेव्हा आता तो म्हणू लागतो की नाही, असू द्या, काही हरकत नाही. तर लकी म्हणतो, हो मग आता फोटोज वगैरे तर व्हायलाच पाहिजे. आणि त्यानंतर तो मिठाई वगैरे भरवतो. तर इंद्रा म्हणते, अरे आत्ताच कशाला भरवता आहे, अजून साखरपुडा झाला कुठं? तेव्हा लकी म्हणतो, मिठाई भरवायला काही कारण थोडी लागतं का? आणि दोघेही मिळून त्याला भरपूर मिठाई भरवतात आणि फोटोज वगैरे काढू लागतात. खूप मिठाई खाल्ल्यामुळे आता अभिषेकला मात्र जोरात ठसका लागतो आणि हे बघून मात्र आता इंद्रा आणि सागर घाबरतात. त्यानंतर स्वातीसुद्धा धावत पळतच अभिषेककडे येते आणि त्या तिघांनी मिळून त्याला चेअरवर बसवतात, हवा घालतात, पाणी वगैरे पाजतात आणि ठसका लागला आहे असं म्हणून त्याची काळजी घेऊ लागतात. इकडे मात्र या गोष्टीचा फायदा लकी, मिहीर आणि मुक्ता घेतात. त्यानंतर मुक्ताच्या मागे उभं राहून लकी हा अभिषेकच्या फोनचा पासवर्ड खोलत असतो आणि खूप ट्राय केल्यामुळे सुद्धा त्याला पासवर्ड मिळत नाही आणि मुक्ताही म्हणते की असा असेल पासवर्ड, तसा असेल. त्यामुळे आता त्यांचे प्रयत्न सुरूच असतात आणि इकडे मिहीरही त्यांना मदत करतच असतो. तेवढ्यातच आता त्यांचे प्रयत्न सुरू असतात. इतक्यातच मागणं सावनी येते आणि मुक्ता असा आवाज देते. त्यामुळे ते दोघेही घाबरतात आणि अचानक पटकन सावनीकडे बघतात. तेव्हा सावनी म्हणते, काय झालं आहे का? तेव्हा मुक्ता म्हणते, काही नाही, तुम्हाला काही हवं होतं का? तेव्हा सावनी म्हणते, नाही, मला काहीच नको आहे. आणि मुक्ता सांगू लागते, बघा ना त्या अभिषेकला किती त्रास होतो आहे, जा तिथे. इकडे सावनी जायला तयार नसते म्हणून ते पुन्हा पुन्हा म्हणतात, जा की तिथे साखर वगैरे द्या त्यांना. आणि त्यानंतर सावनी किचनमध्ये जाते आणि इकडे मुक्ता तो मोबाईल हातामध्ये घेते आणि पटकन तिचं काम करून इतक्यातच आता सगळेजण अभिषेकच्या गोष्टीवरनं बाजूला होतात. तर लगेचच आता मुक्ता तो मोबाईल बाजूला ठेवते आणि मिठाईंच्या प्लेट हातात घेते. त्यामुळे कोणालाच त्यांच्या तिघांवर संशय येत नाही. आणि आता पळतच लगेच अभिषेकसुद्धा त्याचा मोबाईल उचलून घेतो आणि आता लकी म्हणतो, आहे आहे तुमचा मोबाईल इथेच आहे. त्यानंतर आता सगळेजण आपापल्या जागेवर पुन्हा येतात. त्यानंतर आता अभिषेकला टेन्शन आलेलं असतं म्हणून तो म्हणतो, मी जरा वॉशरूमला जाऊन येतो आणि इतक्यातच आता मी दाखवतो असं सागर म्हणतो. पण तो म्हणतो, मला माहिती आहे. तरी पण सागर त्याला तिथूनच रस्ता सांगतो. अभिषेक जेव्हा पुढे जातो तेवढ्यातच सावनी म्हणते, मीही आले, कोमलचं आवरलं की नाही बघते. आणि आता ती त्याच्या पाठोपाठ जाते आणि लगेचच त्याला थांबवते. त्याला विचारू लागते, काय तुझी बायको कुठे आहे? तर तेव्हा तो सांगतो, तिला पाठवलं आहे मी, आत्ताच तिची फ्लाईट होती, एव्हाना ती फ्लाईटमध्ये बसली पण असेल आणि त्यामुळे खरंच तू खूप हुशार आहे असं म्हणून सावनी त्याच्यावर खुश होते. आणि आता प्लॅन मात्र आपला छान वर्क होईल. आणि अभिषेक म्हणतो, सध्या माझं आता ह्याच बायकोवर लक्ष असणार आहे. आणि असं म्हणून दोघेही एकमेकांकडे बघून हसू लागतात, कारण आता त्यांना असं वाटतं त्यांचा प्लॅन सक्सेसफुल होणार आहे. मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता अभिषेकची बायको मात्र गेलेली नसती आणि ती लगेचच अभिषेकच्या मागे उभी असते. तेवढ्यातच अभिषेक तिला म्हणतो, तू इथे काय करते? आणि असं म्हणून तो तिला एका रूममध्ये नेतो. हे मात्र मुक्ता बघते आणि मुक्ता त्यांचं बोलणं ऐकते की अभिषेक म्हणतो, मी हे नाटक करतो आहे, तूच माझी बायको आहे, फक्त मी हे पैशासाठी करतो आहे. आणि असं म्हणून तो तिच्याशी बोलत असतो. तेवढ्यातच आता मुक्ता ऐकते आणि त्या रूमला कडी लावून घेते आणि लगेचच सागरला बोलवून आणते की सागर, तो आपल्या कोमलला फसवत आहे, त्याचं ऑलरेडी लग्न झालं आहे आणि तो त्याच्या बायकोसोबत इथे रूममध्ये आहे. आणि हे बघायला मात्र सागर तिथे जातो आणि सागरला आता सगळं काही कळणार असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.